शिवाजी पार्क आर्ट फेस्टिवलला उद्धव ठाकरे यांनी दिली भेट, आदित्य ठाकरे सुद्धा उपस्थित. आदित्य ठाकरे यांनी घेतली मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांची भेट. मुंबईमधल्या विविध प्रश्नांवर आणि रखडलेल्या कामांसाठी भेट घेतल्याची माहिती. देवेंद्र फडणवीसांना नावं ठेवणारे आता त्यांना दररोज भेटतायत, मंत्री नितेश राणेंची आदित्य ठाकरे आणि फडणवीसांच्या भेटीवरून टीका. मिनी पाकिस्तानमधून चार वेळा निवडून आलो, आमदार सुरेश खाडे यांच्याकडून मिरज विधानसभेचा मिनी पाकिस्तान असा उल्लेख. खत्री जिल्ह्यात मंत्रिपद मिळावं, विजय वडेट्टीवार यांचा खोचक टोला, तर एक मंत्रिपद तिसऱ्या वाऱ्यासाठी रिक्त, किशोर जोरगेवार यांचा पलटवार. शिवसेना आणि काँग्रेसमध्ये काहीही समानता नाही, एक पक्ष हिंदुत्वासाठी काम करणार तर दुसरा टीका करणारा, तत्कालीन फायद्यासाठी दूरगामी परिणाम भोगावे लागतात, सुधीर मुनगंटीवार यांचं वक्तव्य. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते भास्कर जाधव यांनी काँग्रेस नेत्यांना सुनावलं, शेवटच्या क्षणापर्यंत निर्णय घ्यायचा नाही ही काँग्रेसची नेहमीचीच पद्धत, भास्कर जाधव यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली नाना पटोले यांची सांत्वनपर भेट. भेटीच्या वेळेला फडणवीस आणि पटोले यांच्यामध्ये दहा मिनिटं बंद दाराआड चर्चा. पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवार आज भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर. यावेळेस ते सुकाळी येथे नाना पटोले यांची सांत्वनपर भेटही घेणार. राजीनाम्याच्या मागणीनंतर जयंत पाटलांनी पदाधिकाऱ्यांकडून मतांचा हिशोब मागणं हे दुर्दैवी, आता तरुणांना संधी द्यायला हवी, प्रवक्ते विकास लवंडे यांचं वक्तव्य.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.